नमस्कार मित्रांनो, आज आपण हवेतील वायूंचे काही उपयोग पाहणार आहोत. तर नायट्रोजन सजीवांना आवश्यक प्रथिने मिळवण्यास मदत करतो. अमोनिया निर्मितीमध्ये तसेच खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी नायट्रोजनचा उपयोग होत असतो. ऑक्सिजन सजीवांना श्वसनासाठी, ज्वलनासाठी उपयोगी आहे. 3. कार्बन डायऑक्साईड वनस्पती अन्न तयार करण्यासाठी वापरतात. अग्निशामक नळकांड्यामध्ये वापरतात. अर्गोन विजेच्या बल्बमध्ये वापर करतात. हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी तसेच विना पंख्याच्या इंजिनावर चालणाऱ्या विमानामध्ये वापरण्यात येतो. निऑन जाहिरातीसाठीच्या रस्त्यावरच्या दिव्यात वापर केला जातो. क्रिप्टॉन फ्लोरोसेंट पाईपमध्ये वापर होतो. झेनॉन फ्लॅश फोटोग्राफीमध्ये उपयोग होतो. हे होती हवेतील वायूंचे काही उपयोगाबाबत माहिती. लक्षात असू द्या मित्रांनो, अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.